विनाशकाले विपरीत बुद्धी. bhau torsekar, पत्रकारितेमधले भीष्म पितामह ज्यांना म्हणतात ते bhau torsekar पत्रिपक्ष चॅनल चालवतात. त्यांच्यावरती BJPच्या maharashtra legal cell, maharashtra मीडियाच्या प्रभारीनी शालिनी मॅम यांनी legal notice पाठवलेली आहे. त्याबद्दल मी तुमच्यासाठी बोलण्यासाठी उपस्थित झालो आहे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव गोपाल काळे आणि तुम्ही बघत आहात सेकंड ओपिनियन. मित्रांनो, ही BJP अशा प्रकारे जर नॅरेटिव्ह टॅकल करू शकत नसेल आणि अशा प्रकारे जे लोक काँग्रेसनं पसरवलेल्या किंवा तुमच्या विपक्षने पसरवलेल्या नॅरेटिव्हला टॅकल करण्याचा प्रयत्न करत असेल, त्यांच्या व्हिडिओमधून जागरूकता पसरवण्याचा प्रयत्न करत असेल की तुमच्या पॉलिसीज काय आहे, की तुमचं वर्किंग स्टाईल कसं आहे हे पोहोचवण्याचा प्रयत्न करत असेल आणि त्या लोकांविरुद्ध जर तुम्ही नॅरेटिव्ह म्हणजे त्या लोकांविरुद्ध जर तुम्ही legal notice पाठवून ते तुमच्या विरोधात बोलले म्हणून जर तुम्ही त्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करत असाल तर ही BJP कधीच जिंकायला नको. मित्रांनो, मी जसं याच्या आधीच प्रेडिक्ट केलेलं आहे की maharashtraमध्ये जसा लोकसभेमध्ये तुमचा दणदणीत पराभव झाला तसा येणाऱ्या विधानसभेमध्ये पण तो पराभव होणार आहे. पण तो पराभव कसा घ्यायचा, तो पराभव कुठल्या प्रकारे असायचा, ते म्हणतात ना की हारे भी तो भी शान से, हारे तो भी शान से, है ना. तर मित्रांनो, हारायचं कसं हे तुम्ही डिसाईड करा, कारण की जे लोक तुमच्यासाठी बोलतात, जे लोक तुमच्या विरुद्ध जे नॅरेटिव्ह पसरवल्या जातात त्या नॅरेटिव्हला तोड देण्याचा प्रयत्न करतात, त्या नॅरेटिव्हला क्रॉस करण्याचा प्रयत्न करतात, त्याच लोकांविरुद्ध तुम्ही legal notice पाठवता, कारण की त्या व्यक्तीने तुमचे लूपहोल्स, तुमची नाकामी, तुमचा खैराटपणा ह्या सगळ्या गोष्टी समोर आणल्या, तुमच्या चुका तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आणि त्या चुकातून दाखवून दिलं की एवढं मोठं इन्स्टिट्यूशन तुमच्या मागे असताना, एवढं मोठं आर्थिक रकस तुमच्या मागे असताना, एवढा मोठा सपोर्ट तुमच्या मागे असताना तुम्ही पूर्णपणे नाकाम झालेले आहात, तुम्ही पूर्णपणे बिनकामी, नाकामी, कर्तृत्वलेस लोक तुम्ही आहात हे तुम्ही दाखवून दिलं आहे तुमच्या वागण्यातून आणि तुमच्या कार्यातून. आजपर्यंत भाऊ तोरसेकरबद्दल तुम्ही legal notice पाठवली, ठीक आहे. मित्रांनो, ही गोष्ट काँग्रेसकडून तुम्ही नक्कीच शिकायला हवी की तुम्ही काँग्रेसचं बघा की काँग्रेसच्या भरोशावरती जे जे म्हणजेच काँग्रेसकडून जे जे पत्रकार किंवा जे जे यूट्यूबर बोलले त्यांना आर्थिक रसद पुरवण्यापासून, लीगल प्रोटेक्शनपासून सगळ्या गोष्टी काँग्रेस पुरवतं. त्यामुळं काँग्रेसचा नॅरेटिव्ह हा ग्राउंड लोकांपर्यंत पोहोचतो, कारण त्यांना माहीत असतं त्या पत्रकारांना किंवा त्या यूट्यूबरला किंवा त्यांना माहीत असतं की आपल्या मागे जी पार्टी उभी आहे ती आपल्याला मधात सोडणार नाही, आपल्याला ती शेवटपर्यंत सोबत देईल. ती आर्थिक रसम असो, आर्थिक रसद असो या फिर अजून कोणते प्रोटेक्शन असो, लीगल, सोशल, पॉलिटिकल, इकॉनॉमिकल हे सगळे प्रोटेक्शन असो, ह्या सगळ्या गोष्टी पुरवतात. पण मित्रांनो, या ठिकाणी BJPचं काय झालं आहे, BJPचे IT cell Amit Malviya sir, तुमच्यावरती किती खर्च केला BJPने, तुम्हाला किती प्रोटेक्शन दिले BJPने, किती पॉवर दिली आणि तुम्ही काय केलं, प्रत्येक नॅरेटिव्ह तुम्ही क्रॉस करण्यामध्ये, प्रत्येक नॅरेटिव्ह तुम्ही तोडण्यामध्ये फेलियर झाला आणि त्या फेलियरचा रिझल्ट आहे की नरेंद्र मोदी 240 सीट्सवरती अटकले आहे. UP सारख्या राज्यामध्ये जिथे अखिलेश यादवचं आयुष्यात परफॉर्मन्स तेवढी चांगली होऊ शकली नाही, अखिलेश यादवच्या 5 सीट 7 सीटच्या पलीकडे सीट्स येऊ शकली नाही, तिथे 37 सीट्स अखिलेश यादव, ज्या काँग्रेसचं विधानसभेमध्ये 2% मतदान आहे, फक्त 2%, तिथे काँग्रेसच्या 7 सीट, 43 सीट 80 पैकी तुम्ही ह्या काँग्रेसला केल्या. रावण जिंकले 44 सीट आणि तुम्ही किती जिंकले? 33. ही वेळ कशामुळे आली तुमच्यावर? ही वेळ तुमच्यावर अशामुळे आली की तुमचा नाकामीपणा, तुमचा नॅरेटिव्हला न तोडण्याची तुमची क्षमता, हे तुमच्या गोष्टी लक्षात आल्या. मित्रांनो, काँग्रेस काय करताय? काँग्रेस प्रत्येक देशामध्ये प्रत्येक लोकांच्या मनामनामध्ये नॅरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न करताय आणि ह्या नॅरेटिव्हला तोडण्याचा जे प्रयत्न लोक करताय ते लोक जरी BJP पार्टीकडून बोलत असतील त्यांच्यासोबत BJP काय करताय? सपोर्ट करणं तर दूर, तुम्ही असे अडंगे मधात लावून भाऊ तोरसेकर सारख्या माणसावरती legal notice पाठवली. हो, तुम्ही ती legal notice वापस घेतली, पण तुमची हिंमत झाली म्हणजेच तुम्ही तुमच्याबद्दल एकही शब्द ऐकू शकत नाही. अरे शब्द जर ऐकू शकत नसाल तर मग तुमच्या विरुद्ध जे लोक आजपर्यंत नॅरेटिव्ह पसरत होते की तुम्ही हुकुमशाही आणण्याचा प्रयत्न करताय, त्यात वाईट काय, त्यात चुकीचं काय? maharashtra मध्ये तुमचा लोकसभेमध्ये दणदणीत पराभव झाला. तो पराभव कशामुळे झाला? कारण मराठा आरक्षण तुम्ही देऊ शकले नाही किंवा मराठा आरक्षणाचा मुद्दा तुम्ही हँडल करू शकले नाही. मनोज जरांगेंना तुम्ही अतिमहत्व दिलं, मनोज जरांगे पाटलांना तुम्ही अतिमहत्व दिलं हे माहीत असताना की शरद पवारचा त्याच्यामध्ये खूप मोठा इन्व्हॉल्वमेंट आहे. अजित पवारला तुम्ही आणलं, अजित पवारचा कुठल्याही प्रकारचा फायदा झाला नाही. ज्या लोकांविरुद्ध तुम्ही आजपर्यंत बोलले की यांनी 72 करोड 70 करोडचा घोटाळा केला, त्याच लोकांसोबत तुम्ही बसले, हे लोकांना कसं पचेल? उद्धव ठाकरे 2019 मध्ये तुमच्यासोबत दगा केला, तुम्ही काय केलं? तुम्ही नॅरेटिव्ह मीडियामध्ये पसरवला का? नाही. उद्धव ठाकरेंनी चुकीचं काम केलं, maharashtra त मुख्यमंत्री बनले, पण तुम्ही काय केलं? काहीच केलं नाही. तुम्ही नॅरेटिव्हच्या लढाईमध्ये शून्य. maharashtra चे मराठी पत्रकार यांच्या तुम्ही मुलाखत एस जयशंकर, अश्विनी वैष्णव, नरेंद्र मोदी, अजून कोणाकोणासाठी अरेंज केला? किती खर्च तुम्ही त्यांच्यावरती केला? maharashtra च्या युट्यूबर्स जे मराठी पत्रकार तुमच्या विरुद्ध बोलतात त्यांच्यावरती तुम्ही किती खर्च केला? आणि तेवढा खर्च करून सुद्धा तुम्हाला मिळालं काय? इंटरव्ह्यू चालू असताना तुम्ही जे मीडिया चॅनल, जे युट्यूबर्स तुमच्या विरुद्ध दिवस रात्र ओकतात, दिवस रात्र गराडी ओकतात, त्या यूट्यूब चॅनलला तुम्ही किंवा त्या मराठी मीडियाला जी विकल्या गेलेली मराठी मीडिया आहे, ज्यांनी आपली लाज सोडलेली आहे आणि ते शरद पवारांच्या आणि उद्धव ठाकरेंच्या शरणागत झालेले आहे, त्या मीडियाला तुम्ही नरेंद्र मोदी, एस जयशंकर, वैष्णवी वैष्णव, अजून कोणाकोणापर्यंत ॲक्सेस दिला, त्यांना तुम्ही रसद पुरवली. आणि जे लोक दिवस रात्र तुमच्यासाठी नॅरेटिव्ह चालवण्याचा प्रयत्न करतात, दिवस रात्र तुमच्यासाठी बाजू मांडतात, कोणत्याही प्रकारचा स्वार्थ न ठेवता, कोणत्याही प्रकारची अपेक्षा तुमच्याकडून न ठेवता त्यांना सपोर्ट करणं तर सोडा, पण जसं आहे तसंही राहू देण्यापेक्षा तुम्ही त्यांच्यावरती legal notice, legal actions घेता का? कारण की तुम्हाला माहिती आहे की आपण यांच्यावरच लिगल ॲक्शन घेऊ शकतो. बाकीचे आपले जे काँग्रेसचे युट्यूबर्स आहे किंवा काय आहे, एक ध्रुव राठी, जर्मन शेफर्ड नावाचा ध्रुव राठी जर्मनीमधून आला आणि तुमची वाजून चालला गेला. काय केलं तुम्ही?
ध्रुव राठीला तुम्ही काउंटर करू शकले? ध्रुव राठीला तुम्ही काउंटर कोणाकडून करताय? एल्विश यादवकडून. एल्विश यादवचा क्रायटेरिया वेगळा आहे, एल्विश यादवचं क्षेत्र वेगळं आहे, त्याचा area of interest, area of work हे वेगळं आहे. एल्विश यादव या क्षेत्रामध्ये काय बोलणार आहे? एल्विश यादवकडे एल्विश यादवची जी फॅन फॉलोईंग आहे, हे फॅन फॉलोईंग एंटरटेनमेंट पर्पजसाठी आहे. एल्विश यादवचा स्टाईल ऑफ वर्किंग वेगळी आहे, त्याची style of area of working वेगळी आहे. आणि त्या व्यक्ती पण जे पॉलिटिकल क्षेत्रामध्ये कॉमेंट्री करतात, पॉलिटिकल ॲनालिस्ट आहेत maharashtra त मोठमोठे किंवा देशात मोठमोठे, तुम्ही काय केलं त्यांच्यासाठी? तुम्ही काहीही न करता त्यांच्यावरती तुम्ही हारले आणि तुमची हार तुम्हाला पचत राही म्हणून तुम्ही काय केलं, तुम्ही legal notice पाठवली भाऊ तोरसेकरांना. भाऊ तोरसेकर हे 2019च्या निवडणुकीमध्ये पण तुम्हाला सांगत होते की तुम्ही शिवसेनेसोबत जाऊ नका, तुम्ही स्वतःच्या मता बहुमत असाल. तेव्हा त्यांचं ऐकलं का? नाही. मग तेव्हा तुम्ही त्यांचं ऐकलं नाही. जे तुमच्या सपोर्टमध्ये व्हिडिओ बनवतात किंवा तुमच्या सपोर्टमध्ये त्यांनी खूप सारे व्हिडिओ बनवले, तुमचे जेव्हा ओपिनियन मांडतात, नरेंद्र मोदीचे जेव्हा ब्रँडिंग थोडीशी करण्याचा प्रयत्न करतात किंवा आणि ते उघडपणे म्हणतात की मी BJPचा फॉलोअर आहे, BJPचा फॉलोअर आहे, पण ते तुम्हाला झोडताना पण मागे वळून पाहत नाही, तुमच्या चुका लक्षात आणून देताना मागे वळून पाहत नाही. त्या व्यक्तीला तुम्ही नोटीस पाठवली. आता त्या व्यक्तीला तुम्ही नोटीस पाठवल्यानंतर सगळ्यात जर खुश कोणती इकोसिस्टीम असेल तर ही खान मार्केट गँग, म्हणजे हीच बिकाऊ पत्रकारिता मीडिया आहे, ही सगळ्यात जास्त खुश असेल. कारण त्यांना माहीत आहे की जो व्यक्ती स्ट्रॉंगपणे ह्या विकल्या गेलेल्या मीडियाला झोडत होता, शरदचंद्र पवार साहेब असेल, उद्धव ठाकरे साहेब असेल, यांना शिंगावर घेत होता, यांच्या चुका लोकांसमोर आणण्याचा प्रयत्न करत होता, त्या माणसाला तुम्ही legal notice पाठवली. आणि त्या माणसाला जर तुम्ही legal notice पाठवतात तर जे छोटे छोटे पत्रकार आहेत किंवा जे छोटे छोटे युट्यूबर आहेत, जे आपलं ओपिनियन तिथे मांडतात किंवा तुमचे पॉईंट ऑफ व्ह्यू समोर ठेवण्याचा प्रयत्न करतात जनतेच्या, त्यांनी याच्यासमोर कसं करावं? त्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न तुम्ही केला. अशा प्रकारच्या चुका तुमच्याकडून होतात, अशा प्रकारचं वर्तन तुमचं, अशा प्रकारची तुम्ही निकामी लोक आहेत. सगळ्यात पहिले जर BJPने सगळ्यात मोठं काही करावं तर सगळ्यात पहिले हे जी IT media आहे त्यांची, म्हणजे IT cell जो आहे त्यांचा, या सगळ्या लोकांना घरी बसवावं. एकही कामीचा व्यक्ती या मीडिया त्यांच्या IT सेलमध्ये बसलेला नाही, एकही नॅरेटिव्हला ते तोडू शकले नाही, एकही नॅरेटिव्ह ते सेट करू शकले नाही. जेव्हा कॉन्स्टिट्यूशन भंग करेल, कॉन्स्टिट्यूशन चेंज करेल, BJP 400 seats आल्यानंतर संविधान बदलेल, असा नॅरेटिव्ह जेव्हा maharashtraच्या किंवा देशाच्या राजकारणामध्ये सेट करण्यात आला होता तेव्हा तुम्ही करू शकले का? तेव्हा तुम्ही लोकांसमोर हे पोहोचवू शकले का की नाही? अशा प्रकारे होणार नाही. जो एक क्लिप कटवा आहे, कटवा समजून जा, कटवावरून कोण असेल तो झुबेर, तो क्लिप कटवा, तो क्लिप कापून लोकांच्या टाकतो. नुपूर शर्मा घराच्या बाहेर पडू शकत नाही, अजित भारती कर्नाटकची पोलीस तिथपर्यंत जाते. आणि तुम्ही तुमच्या हातात सरकार आहे, तुमच्या हातात आंध्र प्रदेशची मी गोष्ट तुम्हाला काल सांगितली की आंध्र प्रदेशच्या चंद्रबाबू नायडू यांनी 3 मीडिया चॅनल, जगन रेड्डींनी 3 मीडिया चॅनल बॅन केले होते, चंद्रबाबू नायडूंनी 5 मीडिया चॅनल बॅन केले. का? तर नाही होणार. त्यांना माहिती होतं की हे मीडिया चॅनल आपल्या अगेन्स्ट वाजवतात. हे मीडिया TV9 एक, TV9 Marathi हे पण त्यामध्ये एक आहे. तर मित्रांनो याचं काय आहे, याचं तात्पर्य हे की लोहे को लोहा काटता है. तुम्ही गांधीजीचे बंदर बनू नका की एक गाल मारले, एका गालात मारल्यानंतर चार गाल समोर करसाल, दोन गाल मारण्यासाठी डबल समोर करसाल. अशा प्रकारे तुम्ही नेस्तनाबूत होण्याच्या मार्गाकडे चालले. निठल्लेपणा सोडा, कामाला लागा. आणि जे लोक तुमच्यासाठी नॅरेटिव्ह तोडण्याचा प्रयत्न करतात, कारण की तुमच्या बसचं काही नाही आहे, तुमची लायकी किती आहे हे तुम्ही दाखवून दिलेली आहे. जेव्हा maharashtra मध्ये हा नॅरेटिव्ह सेट करू राहिले होते किंवा इंडियाच्या राजकारणामध्ये मोठमोठ्या नॅरेटिव्ह सेट होते, अरे किती खोट्या फॉल्स न्यूज काँग्रेसने पसरवल्या. अमित शहा देशाचे गृहमंत्री यांचा व्हिडिओ जेव्हा फॉल्स पसरवण्यात आला की आम्ही SC STचं आरक्षण काढून SC STचं आरक्षण काढू, हा व्हिडिओ असा होता की आम्ही मुसलमानांचं जे असंवैधानिक आरक्षण आहे तो काढू आणि ते SC ST OBC समाजाला आम्ही देऊ. पण अमित शहा देशाच्या गृहमंत्र्याचा जेव्हा व्हिडिओ प्रसारित करण्यात आला तेव्हा त्या व्हिडिओला तुम्ही काट करू शकले नाही, त्या व्हिडिओला तुम्ही तोड देऊ शकले नाही, तो नॅरेटिव्ह तुम्ही ध्वस्त करू शकले नाही आणि तुम्ही bhau torsekar विरुद्ध नोटीस पाठवता. तुमची लायकी हीच आहे, तुमची अवकात हीच आहे, याच्या पलीकडे तुम्ही काहीच करू शकत नाही. BJP IT media cell ही सगळ्यात बोगस झालेली आहे. हे जर BJPला जिंकायचं असेल तर सगळ्यात पहिले आमदार खासदार यांचे तिकीट चेंज करण्यापेक्षा सगळ्यात पहिले यांना घरी बसवा. हे पैसे घेऊ घेऊ थकलेले आहेत, यांचे कर्तृत्वहीनता ही तुम्हाला पक्षाला घेऊन डुबेल. यांच्यामध्ये कर्तृत्व नाही, हे लोक कोणत्याही कामाचे नाही, हे लोक नॅरेटिव्ह सेट करू शकत नाही, हे लोक नॅरेटिव्ह तोडू शकत नाही आणि त्याचं फळ हे BJPलाच भोगावं लागेल. आज नरेंद्र मोदी जर 240 सीट्सपर्यंत आले, तुम्ही एक नॅरेटिव्ह तोडू शकले नाही. कॉन्स्टिट्यूशन चेंज करेल, BJP आली तर आरक्षण संपेल, BJP आली तर आरक्षण कसं संपेल तुम्ही सांगू शकले? जामिया इस्लामिया, जामिया हमदर्द, अजून किती युनिव्हर्सिटी आहे, अलीगड मुस्लिम युनिव्हर्सिटी, तिथे SC ST OBCचं आरक्षण खतम करून मायनॉरिटीजला आरक्षण, मायनॉरिटीज इन्स्टिट्यूशन्स झाल्या. मायनॉरिटीज म्हणजे नेमकं काय, नेमकं म्हणजे मुस्लिमांसाठी त्या युनिव्हर्सिटीज झाल्या. तुम्ही काय केलं तिथे? तुम्ही एक तरी नॅरेटिव्ह सेट करू शकले नाही, करू शकले. इंदिरा गांधींनी जेव्हा इमर्जन्सी अप्लाय केली, तुम्ही एक तरी मुद्दा आणू शकले की कॉन्स्टिट्यूशन आम्ही चेंज केलं की ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, आंबेडकर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधानाचे शिल्पकार, यांना राजकारणातून वेगळं करणारी कोण? काँग्रेस. त्यांना पाडणारी कोण? काँग्रेस. त्यांची मिनिस्ट्री हिसकावून घेणारी कोण? काँग्रेस. त्यांना सगळ्यात जास्त त्रास कोणी दिला? काँग्रेसला. पण तुम्ही हा नॅरेटिव्ह लोकांपर्यंत पोहोचू शकले नाही, नाही. आणि त्यांनी नॅरेटिव्ह एवढा चांगला प्रकारे सेट केला की तुम्ही जिंकली, तुम्ही एवढं काम केलं, पण त्या गोष्टीचा कोणताही फायदा नाही. अयोध्यामध्ये पडले तुम्ही BJP IT cell, थोडंसं तुम्ही स्वतःला लाज वाटू द्या. BJP IT cell या सगळ्या गोष्टींसाठी रिस्पॉन्सिबल आहे. तुम्ही कॅन्डिडेट्स तर चुकीचे चुनलेच, लल्लू गिल्लू, पण तुम्ही अयोध्यामध्ये सुरू पडले आणि हे तुमच्यासाठी सगळ्यात मोठं शेम आहे. बनारसमध्ये नरेंद्र मोदींची लीड 1,52,000पर्यंत आली. जर त्यांच्या विरोधामध्ये खरंच प्रियंका गांधी उभ्या जर असत्या तर नरेंद्र मोदींचा पराभव सुद्धा होऊ शकला असता, नरेंद्र मोदींचा पराभव सुद्धा होऊ शकला असता. ह्या गोष्टीची BJP IT सेलवाले थोडीशी लाज बाळगा आणि ह्या गोष्टी करणं सोडा आणि कामावरती फोकस करा. आणि तुमच्या सपोर्टला कोण आहे किंवा तुमचे नॅरेटिव्ह कोण समोर सेट करताय किंवा तुमच्या नॅरेटिव्ह तुमच्या अगेन्स्ट जे नॅरेटिव्ह काँग्रेस सेट करताय त्यांना तोडण्याचा प्रयत्न कोण करताय ह्या लोकांकडे लक्ष द्या, ना की विकल्या गेलेली मराठी मीडियाकडे. त्या मराठी मीडियावरती एवढा तुम्ही लाखोंचा खर्च केला, आता यूट्यूब आता समोर येते की तुम्ही एवढा खर्च केला, अमित शहा, एस जयशंकर या सगळ्यांना तुम्ही ॲक्सेस दिला आणि जे दिवस रात्र तुमच्यासाठी तिथे बोलतायत, जे दिवस रात्र तुमचे नॅरेटिव्ह तिथे लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतायत त्या लोकांवर तुम्ही लिगल ॲक्शन घेता. ह्या गोष्टीची थोडीशी लाज बाळगा. माझं विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं प्लीज कमेंट बॉक्समध्ये सांगा. प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.